मित्र हो, नमस्कार. आयुष्याला आपण जसं वळण लावाल तसं आपण वळण स्वीकारू शकतो. ब्रिटिश हे डिसिप्लिनचे होते. भारतीय माणसं होईल, होऊन द्या, नशीब बघू, आताची वेळ चांगली नाही, अमकं नाही, तमकं नाही, असे बरेचशा बहाण्यानी युक्त आहे. तर सांगायची गोष्ट अशी की आपण इंग्रजी शिकतो, बरोबर? इंग्रजी शिकलो पण इंग्रजाचे नियम आपण शिकलो का? अजिबात नाही. आता इथूनच सुरुवात करू. शेड्यूल वर्क, ट्रॅक, टार्गेट आणि मार्केट हे शब्द खूप महत्वाचे. Schedule work, track, market, target हे चार वस्तू महत्वाचे. शेड्यूल वर्क सात दिवसाची असते. महिना तीस दिवसाचा, एकतीस दिवसाचा असतो. वर्ष बारा महिन्याचे. कामाचे तास आठ तास असते, कबूल. लंच टाइम एक तास, ठीक. बिझनेसमॅननी टार्गेट बिझनेस महत्वाचं, त्याला आळस जमत नसतं. पण नकळत कधी वातावरणातील बदल तोही स्वीकारावा लागतो. तसेच आपली प्रकृती, आपलं आरोग्य त्यावरही विशेष लक्ष ठेवावं लागतं. आनंदी राहणं हे सगळ्यात महत्वाचं. बिझनेसमॅननी प्रसन्न असणं हा पहिला उद्देश ठेवला पाहिजे, पण प्रसन्न असलं पाहिजे. आणि आपल्या विकासाचा दर नेमका कसा चालू आहे हे अगोदर लक्षात ठेवलं पाहिजे. आपण भावनिक झालो तर खर्चिक होतो. भावनिकता आणि खर्चिकता हे दोन एक दोन शब्द लक्षात ठेवा.
आळस, झोप आणि बहाणा हे तीन माणसाचे शत्रू आहे. आता वय झालं, आता आराम करावं, हे वाक्य शोभून दिसत नाही. कर्तव्य हे कर्तव्यच असतं, ते वयाच्या निकषावर अजिबात नाही. सतत प्रयत्नशील, सतत कृतीशील, सतत नाविन्याचा ध्यास, कल्पकता, रोजचा उगवणारा सूर्य हा आपल्याला आनंदी जीवन जगण्यासाठी प्रेरणास्थान आहे, जीवन स्रोत आहे, तो आपला आत्मा आहे. आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चातुर्य, आपलं शहाणपण, आपली बुद्धी, आपलं मन, आपलं चातुर्य, आपलं शहाणपण हे प्रत्येकाला दिलेला स्वामित्व अधिकार आहे. बुद्धी आहे, चातुर्य आहे, शहाणपण कवा वापरणार? शहाणपणाला संधी नसती का? असती. कुठल्याही सेक्टरला, कुठल्याही कंपनी स्ट्रक्चरला शहाणपणाला आणि बुद्धिचातुर्यालाच सन्मान आहे. त्यातूनच कंपनीचा फायदा असतो, व्यावसायिकाचाही फायदा असतो. टार्गेट टू मार्केट, आपण नेमकं करतो काय, नेमकं आपल्याला करायचं काय, आपल्याला विकासाच्या दृष्टीनं आपण पाऊल उचलतो का? आलं लक्षात? विकास हेच आपलं ध्येय आहे, विकास हाच आपला श्वास, ही भूमिका सर्वांसाठी आहे. आळस, झोप, टंगळ मंगळ अजिबात कामाची नाही. तीच माणसाला राग आणि रोगाला कारण. लोक आजारी पडतात म्हणजेच नको ते खातात, नको तसं जगतात, त्यामुळे आजारी पडतात. तर्कशास्त्र, मानसशास्त्र, जीवनशैली ही सतत परिवर्तनशील आहे. प्रयत्न, पराकाष्ठा आणि परिवर्तन हा मानवीय विकासासाठी अत्यंत लाभदायक आहे, गुणवर्धक आहे. ते त्यातूनच पुण्य संपादन होतं.
आपण कुणाचे गुलाम होता कामा नये. कुठल्याही मानसिक गुलामीतून माणसाला भय निर्माण होतो. भय, भ्रम, भावना या माणसाच्या विकासाला रोखतात. सक्रिय असावं, प्रसन्न असावं. आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये आपलं नैपुण्य हेच आपलं ध्येय असावं. कुणाची बरोबरी नाही, परंतु टाळाटाळ आणि आपला सक्रिय उत्साह हेच आयुष्य जगायला सार्थक आहे. अध्यात्म हे फार गरजेचं आहे. अध्यात्मातून जीवन ऊर्जा मिळते. श्रीमद भगवद्गीताने अर्जुन श्रीकृष्ण संवाद हा आत्मीय संवाद आहे. जीवन जगायचं कसं ही एक कला आहे. उपनिषदाचं सार श्रीमद भगवद्गीता, तीच प्राकृत मराठीमध्ये श्री ज्ञानेश्वरी हे आपले अमृत रत्न आहे. सोने, नाणे आणि अर्थ हे आपलं धन आहे, पण बुद्धीचं ऐश्वर हे ज्ञान हे संत ज्ञानेश्वर माऊली, श्रीकृष्णाची भगवद्गीता ही आपली अमृत संजीवनी आहे. रामकृष्ण हरी.